नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली सुरू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज. तर आज आहे अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आज तुम्हाला कोणते चालू घडामोडीच्या न्यूज जे आहेत ते वाचायचे आहेत, तर त्याच्या संदर्भामधील हा आपला टार्गेटचा व्हिडिओ आहे. हे टार्गेट कंबाईनच्या पूर्वपरीक्षेसाठी दोन हजार चोवीससाठी असेल, ठीक आहे. त्याच्यामुळे जे कोणी टार्गेट फॉलो करतात त्यांनी रेग्युलरली टार्गेटचे आपले व्हिडिओ बघत चला, जास्तीत जास्त व्हिडिओला तुम्ही लाईक करत चला आणि फक्त आता विचार करत राहू नका. वही आणि पेन सोबत पुस्तक हातामध्ये घ्या आणि वाचायला सुरुवात करा. टार्गेटचा कालावधी आहे एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंतचा. याच्यामध्ये काय संपवायचं आहे तर जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडींचा अभ्यासक्रम जो आहे हा आपल्याला संपवायचा आहे. मात्र हा कालावधी इतका सिलेबस वास्ट आहे की हा कालावधी जो आहे तो आपला थोडासा वाढू शकतो. यासाठी सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि अंक तेहतीस तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस चोवीस पर्यंत तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत. तर ह्या ज्या पीडीएफ आहेत जे के टुडेच्या त्या आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेली मिळून जाईल. तिथून तुम्ही नक्कीच या पीडीएफ ज्या आहेत ते घ्यायच्या आहेत. दररोज तुम्हाला एक ते दीड तास करंट अफेअरच्या प्रिपरेशनसाठी जो आहे तो तुम्हाला वेळ द्यायचा आहे आणि वेळ प्रसंगी हा तुम्हाला वेळ देखील वाढवावा लागू शकतो. तर आता सुरुवात करूया. तर बघा, आज तुम्हाला काय क्लिअर करायचं आहे तर सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस मधून प्रादेशिक घडामोडी हा जो चॅप्टर आहे हा तुम्हाला वाचायचा आहे, ठीक आहे. आपल्याला सिलेबसमध्ये राज्यस्तरीय, राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय असे एकूण तीन चॅप्टर जे आहेत ते महत्त्वाचे जे आहेत ते सिलेबसमध्ये दिलेले आहे. मात्र इतर सुद्धा पडतात, मात्र जे सिलेबसमध्ये दिलेलं आहे ते आधी आपण क्लिअर करून घेणार आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे प्रादेशिक घडामोडी जे म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत ते या चॅप्टरमध्ये सांगितलेलं आहे. तर व्यवस्थित हा चॅप्टर तुम्हाला करायचा आहे. सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस वा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. काय वाचायचं आहे तर चौथे महिला धोरण, अद्ययावत मराठी भाषा धोरण जाहीर, राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय, महाराष्ट्र एम एस एम ई संरक्षण प्रदर्शन, नमो महारोजगार मेळावा, शक्तीपीठ महामार्ग. आता हे विस्तृतमध्ये ह्या सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस मध्ये सांगितलेलं आहे, तर हे विस्तृतमध्ये वाचून घ्या. त्याच्यानंतर संक्षिप्तमध्ये प्रादेशिक घडामोडी येतील, म्हणजे वन पॅरामध्ये हे संपून जाईल सगळं. तर त्याच्यामध्ये तुम्हाला वाचायचं आहे श्री क्षेत्र कुरु गुरुकुंज आश्रम, लवकरच मार्टीची स्थापना, समृद्धीच्या तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन, जे एन यू मध्ये शिवरायांचे अध्यासन, वॉटर कप दोन हजार तेवीस, वन विभागाचा वर्ल्ड रेकॉर्ड, छत्रपती संभाजी महाराज स्मारक, आयुष रुग्णालयाचे लोकार्पण, जर्मनी आणि महाराष्ट्र सरकारमध्ये करार, महाराष्ट्र राज्यशस्त्र, त्याच्यानंतर येसुबाईच्या समाधीला स्मारकाचा दर्जा, द्रुतगती महामार्ग, मराठी शेतकरी साहित्य संमेलन, ए आय केंद्राला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव, पुणे महानगरपालिका, महेश शिंदे यांना मंत्रिपदाचा दर्जा, बारा बलुतेदारांसाठी विकास महामंडळ, राज्यकला प्रदर्शन, भारतातील पहिले लहान प्राणी रुग्णालय, नागपूरमध्ये एक्सलन्स सेंटर, बंजारा लमानतांडा समृद्धी योजना, बॉम्बे सॅपर्सच्या युद्ध स्मारकाला शंभर वर्षे, महाराष्ट्र एन सी सी संचालनालय देशात अव्वल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, सर्वात मोठा गृह प्रकल्प, सुरजागड इस्पात company, artificial intelligence hub, Bhimthadi अश्वांना मान्यता, ठीक आहे, तर हे एवढेच पॉईंट भीमथडी अश्वांना मान्यतापर्यंतच हे सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस मधून तुम्ही आज वाचून घ्या प्रादेशिक घडामोडी या चॅप्टरमधले. म्हणजे भीमथडी अश्वांना मान्यता इथपर्यंत तुम्हाला वाचून घ्यायचे, याच्या पुढचे पॉईंट तुम्हाला उद्याच्या टार्गेटमध्ये देईन. ठीक आहे, मात्र हे व्यवस्थित तुम्ही फॉलो करायचं आहे. त्याच्यानंतर आता परिक्रमाचं मासिक घ्या तुम्ही मार्च दोन हजार चोवीसचं. आपल्या याच्यामध्ये जागतिक घडामोडी जो आहे हा चॅप्टर चालू आहे जागतिक नावाचा परिक्रमाच्या मासिकामधून. फेब्रुवारीमधले आपण सगळे जागतिक संपून टाकलं, आता मार्च दोन हजार चोवीसच्या मासिकामध्ये आहे. त्याच्यामध्ये जागतिक या चॅप्टरमध्ये तुम्हाला काय वाचायचं आहे, भारत आणि पाकिस्तान यांच्यात आण्विक आस्थापना यादांची देवाणघेवाण, अमेरिकेद्वारे देशांना धार्मिक स्वातंत्र्य दर्जा, भारत नेपाळ ऊर्जा करार, इराण पाकिस्तान वाद, Alliance for Global Good Gender Equity and Equality, Uganda येथे एकोणीसावी नाम शिखर परिषद, तृतीय दक्षिण शिखर परिषद, गाझा संघर्षाच्या दरम्यान U N R W चा निधी रोखला, भ्रष्टाचार धारणा निर्देशांक दोन हजार तेवीस मध्ये भारत त्र्याण्णव्या क्रमांकावर, युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ दर्जासाठी बारा गड किल्ल्याचा प्रस्ताव, भारत म्यानमार सीमेवर कुंपण घालणार, बुर्किना फासो, माली आणि Niger E C O W A S मधून बाहेर, वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट दोन हजार चोवीस, पंतप्रधान मोदींच्या हस्ते अबुधाबीतील बी ए पी एस स्वामीनारायण मंदिराचे उद्घाटन. तर हे जे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत जागतिक घडामोडीमधले मार्च दोन हजार चोवीसच्या मॅगझिनमधले परिक्रमाच्या मासिकातून, तर हे विस्तृतमध्ये दिलेले आहेत, त्याच्यामुळे हे तुम्हाला वाचून काढणं आज गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे वाचून काढा, लक्षामध्ये गोष्टी राहतात, पण ॲटलीस्ट एकदा तरी वाचून आपलं व्हायला पाहिजे, त्यासाठीच आपली टार्गेट सिरीज आहे. ठीक आहे, चालू घडामोडी या विषयाला गंभीरपणे घ्यायला सुरुवात करा. सिलेबस अत्यंत फास्ट आहे आणि वेळ आपल्याकडे कमी आहे. ओके, कमीत कमी दीड वर्षाचं current affairs आपल्याला करून जाणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जीके टुडेच्या पीडीएफ आपण ज्या मराठीमध्ये बनवल्या त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या जीके टुडेच्या पीडीएफ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यामधून दररोज तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न वाचायचे आहेत, कंपल्सरी वाचायचे आहेत. दररोज पंचवीस ते तीस प्रश्न वाचून घ्या. प्रश्न, त्याचं उत्तर आणि त्याचं विश्लेषण हे आपण या पीडीएफ पीडीएफ मध्ये कव्हर अप केलेलं आहे. जीके टुडेच्या पीडीएफ आहेत त्या मराठीमध्ये आपण बनवलेल्या आहेत. तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेली तुम्हाला दिसायला दिसून जाईल. तिथून तुम्ही या सगळ्या पीडीएफ घ्या आणि वाचायला लवकरात लवकर सुरुवात करा. ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल जे आहे ते सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.